नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my channel Rupali's kitchen and vlogs. तर आज आपण बीटाची कोशिंबीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 बीट घेतलेले आहेत आणि यांना मी उकडून घेतलेलं आहे. यांना आपण कुकरला 2 ते 3 शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला या बीटाचे साल काढून आणि किसून दाखवते.
तर इथे मी बीट छान किसून घेतलेले आहेत. तर आता यावर आपण तडका बनवून घेणार आहोत. तर तडक्यासाठी मी इथे तडका पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम झाल्यानंतर मी त्यात तेल टाकते आहे. तर मी इथे साधारण एक मोठा चमचा यात तेल टाकून घेतलेला आहे. तर इथे तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण या किसलेल्या बीटामध्ये साधारण अर्धा चमचा साखर टाकून घेणार आहोत. छोटा चमचा अर्धा साखर टाकली आहे मी यात. आणि त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आहे. त्यानंतर यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आहे. आता आपण यामध्ये दही टाकून घेणार आहोत. तर यामध्ये 4 ते 5 चमचे आपण दही टाकणार आहोत. जर तुम्हाला अजून टाकावंसं वाटत असेल तर आपण अजूनही टाकू शकतो. मला एवढं ठीक वाटलं म्हणून मी साधारण 4 ते 5 चमचे टाकलं आहे. तर बाजूला आपला तेल गरम झालेलं आहे आपलं. तर त्यामध्ये मी आता जिरं आणि मोहरी टाकून घेते आहे. त्यानंतर ही फोडणी आपण या कोशिंबिरीमध्ये टाकून घेणार आहे आणि याला आपण नीट मिक्स करून घेऊया. तर आपली बीटाची कोशिंबीर बनवून रेडी आहे.